Hey guys, welcome back to our new vlog. नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं की आपल्या आंब्याच्या तुकड्यामधील जो हरभरा होता तो हार्वेस्टिंगला चालू होता, तर ते तुकडं कंप्लीट झालेलं आहे. तर आता आपण आहे इकडे सीताफळाच्या प्लॉटमध्ये, जे की तुम्ही बघू शकताय. हा पण आता 90% कंप्लीट झालेला आहे. 1 2 3 4 5 6 लाईन राहिलेल्या आहेत फक्त. त्याच्यानंतर हा पण प्लॉट कंप्लीट होऊन जाईल. तर एकदम चांगल्या पद्धतीनं हार्वेस्टिंग झालेलं आहे. पण त्याच्या आधी पूर्ण तयारीने आलो आपण गाईज, कारण की काल बघितलं एवढा त्रास झाला, एवढा त्रास झाला. तर ठीक आहे ना, त्रास होतोय म्हटल्यावर आपण काळजी घेतली पाहिजे, प्रिकॉशन घेतले पाहिजे. त्यासाठी मास्क, टोपी, सगळं सगळं. काल एवढं उन्हामध्ये तळलो ना, काय विषयच नाही. कारण की आपल्याला काहीतरी करायचं म्हटलं थोडं सॅक्रिफाईस करावं लागतं. त्यासाठी म्हटलं ठीक आहे आता. तर म्हटलं आज कॅप वगैरे घेऊन यावी. बाकी बघू शकता चांगल्या पद्धतीने होतं हार्वेस्टिंग. आणि हा पण हरभरा चांगला, ह्याचं बी थोडंसं वेगळं होतं, फुले विक्रम होतं, पण ते वेगळ्या कंपनीचं होतं. तर थोडंसं डाऊन आहे ॲज कम्पेअर टू आपला आंब्यातील हरभरा. बाकी थोडंसं इथं खाली राहतंय, काय मला विषय समजत नाही. तर हे काय करायचं, खाली राहिले तर याला आपण याच्यावरती टाकायचं, विषय संपला. कारण की हे पुन्हा हार्वेस्ट होऊन निघतं ह्याच्यासोबत. खूप राहतंय, काय समजत नाही इकडं. विषय काय होतो, लाईन तिरकी गेल्यामुळं हे असं होत असणार आहे. This is too much. तर भेंडी का राहतं एवढं बे? काल नव्हतं राहत गाईच काही सुद्धा. बरं बघूच आपण त्याच्याकडे जाऊन कशामुळं राहतं हे आपल्याला समजून जाईल. हा ना, हे काय आहे, थोडं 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 दिसतंय इथं. का ओलं असल्यामुळे तसं आहे काय माहिती, तरी नॉर्मल ओलं जाणवलं मला ते. तर let see काय चुकतंय. माझ्या मते ज्याची हाईट छोटी आहे ते खाली राहते, त्याच्यामुळे तसं होतंय ते. कारण की तिथं बघू शकता चढ उतार थोडासा आहे जमिनीवरती, त्याच्यामुळे ते अनइक्वल आहे खालचं, त्याच्यामुळे थोडंसं असं खाली राहतंय. बरं ठीक आहे, आपण नंतर लेबरकडून ते गोळा करून घेणार आहे. एकदा लेबर इथून फिरवायचे सगळे, जे की आता पाठीमागं राहिलेलं आहे, जे आंब्याच्या तुकड्यामध्ये झाडामुळं काढता येत नव्हतं, तर ते आपण लेबरकडून काढून घेणार आहे. सीताफळाचा भार धरायचा आपला विचार आहे, कारण की ही पानगळ ऑलरेडी झालेली आहे, ताण बसलेला आहे याला. तर बघू ह्या प्लॉटची आपण लवकर जर छाटणी केली. तर I hope की आपल्याला नवीन काय तर प्रयोग करता येईल आपल्या शेतामध्ये. तर let's see काय गोष्टी कशा होतात, हा प्रयोग केल्यानंतर समजेल आपल्याला. बाकी आता सर्व हार्वेस्टिंग झालेलं आपल्या शेतामधलं, बाकी काहीच नाही. आता फक्त कांदा आहे, तो कांदा मे बी अजून एक महिना दीड महिना लागेल त्याला निघण्यासाठी, कारण त्याच्या ग्रोविंग स्टेजमध्ये आहे तो अजून. तर मित्रांनो, हे जी कॅपॅसिटी आहे 12 क्विंटल एका वेळेची, म्हणजे आता हे हार्वेस्ट केल्यानंतर त्याची जी टाकी आहे साठवण्याची ते 12 क्विंटलची आहे. तर असे आपले बघा की 1 2 3 4 5, हे माझ्या मते पाचवं असेल, हां पाचवं असेल हे. जर हे भरलं तर ठीक आहे, मग उतार आपल्याला आहे तो आपल्या म्हणण्याप्रमाणे आपल्याला पडलेला आहे, कारण की हे आंतरपीक होतं आणि याला जेवढी पाहिजे तेवढी मशागत झालेली नव्हती, त्याच्यामुळं ठीक आहे ह्याचा जो उतार पडेल आपल्या अंदाजानुसार आत्ताच्या ह्याच्या. तर आता सगळं झाल्यानंतर जेव्हा आपण ठिके भरणार व्यवस्थित सगळं करून, तेव्हा आपल्याला समजेल की किती उतार पडला. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला नवीन असाल तर जरूर subscribe करा. तर मित्रांनो, हे बघू शकताय समोर हार्वेस्ट झालेला हरभरा, जो की आपण इथं स्टॉक करून ठेवतोय, जे की पलीकडचा होता तो आंब्याच्या ह्यातला होता आणि हा जो आहे तो सीताफळातला आहे. मशीन यायला लागलेले आहे, जे की इथे येऊन पुन्हा ते त्यातलं स्टॉक केलेला हरभरा इथं खाली टाकतात. तर मित्रांनो, आता बघू शकता कशा पद्धतीने हे जे त्यांची टाकी असते त्याच्यामध्ये हरभरा साठतो हार्वेस्ट झालेला, तो कशा पद्धतीने खाली करतात. तर मित्रांनो, आपला आंब्याच्या प्लॉटमधील आणि सीताफळाच्या प्लॉटमधील टोटली हरभरा हार्वेस्टेड झालेला आहे. तर ही फर्स्ट स्टेप होती जी की तुम्ही इथं बघितलं, हा टोटली हार्वेस्ट झालेला माल आहे आपला. तर याच्या पुढची प्रोसेस काय आहे ते तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की कशा पद्धतीने हार्वेस्ट करतात. तर राहिलेली जी प्रोसेस आहे, कारण की याच्यामध्ये बघताय तुम्ही काड्या त्या आलेल्या आहेत, त्या काड्या आपल्याला नको आहेत, तर ह्याला आपल्याला सॉर्टिंग करावं लागतं, बाकीची बरीचशी प्रोसेस आहे. मग फायनल आपण बाजारला पाठवतो स्वच्छ करून. तर ते कशा पद्धतीने केलं जातं हे पुढील व्हिडिओमध्ये नक्की पाहणार आहे. त्यासाठी अकाउंटला नवीन असाल तर जरूर subscribe करा आणि भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you.